नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात राज्यातील सोळा जिल्ह्यातील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे, याचबरोबर तो पंच्याहत्तर टक्के कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकासाठी हेक्टरी किती रुपये आणि कधीपासून हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, या संदर्भात संपूर्ण डिटेल डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत जालना जिल्ह्यातील अपडेट. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की त्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यील्ड बेस मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. त्यामुळे काही शेतकऱ्यांचा यील्ड बेस मध्ये अमाऊंट दाखवत आहे, म्हणजे यील्ड बेस मध्ये अमाऊंट दाखवत आहे म्हणजे त्या शेतकऱ्यांचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झाला आहे असं समजावे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. शेतकऱ्यांना जवळपास चारशे सत्तावन्न कोटीपेक्षा जास्त निधी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम साठी मंजूर झाला होता. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण आपण जर पाहायला गेलं तर बावन्न महसूल मंडळामध्ये सत्तावीस कोटी रुपयाचा सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपयाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास अठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होण्याची शक्यता आहे, कारण की या सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आपण जर पाहायला गेलं तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा यील्ड बेस मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम केले होते आणि जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे. काही शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मिळालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे मित्रांनो धाराशिव. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातलं अपडेट आपण जर पाहायला गेलं तर एकूण एकूण आपण जर पाहायला गेलं तर शेहेचाळीस महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता आहे आणि ऑलरेडी धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के पीक विमा सध्या वाटप सुरू आहे. काही शेतकऱ्यांना याचे मेसेज सुद्धा आलेले आपण पाहू शकतो. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. या सुद्धा जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या सुद्धा नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होण्याची शक्यता आहे, कारण की या सुद्धा जिल्ह्यामध्ये यील्ड बेसमध्ये म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या अहवालानंतर म्हणजे कापणी कापणीसाठी ज्या ज्यावेळेस पीक कापणीला येतं त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडून त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील बहुतांश शेतकऱ्यांना यील्ड बेसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा महत्वाचा तो म्हणजे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या अमरावती जिल्ह्यातील जवळपास आपण जर पाहायला गेलं तर नव्वद महसूल मंडळे सुद्धा यासाठी पात्र आहेत. नव्वद मंडळामध्ये ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेसमध्ये नुकसान झालं होतं त्यांचे अमाऊंट दाखवत असेल तर त्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार, परंतु अमाऊंट मध्ये जर झिरो दाखवत असेल यील्ड बेसच्या तर त्यांना पीक विमा हा पंच्याहत्तर टक्के मंजूर नाही असं त्या शेतकऱ्यांनी समजावं. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर गेलं तर सध्या पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा सध्या वाटप पूर्ण झालेला आहे. काही शेतकऱ्यांना राहिलेला असेल तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये हा पीक विमा येईल, परंतु पंचवीस टक्के अग्रिमसाठी हिंगोलीमध्ये एकशे एक्क्याऐंशी कोटीचा पीक विमा मंजूर झाला होता आणि वाटप सुद्धा झालेला आहे. परंतु आता बहुतांश हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा प्रतीक्षा लागलेली आहे की ती म्हणजे दादा आम्हाला आता पंचवीस टक्के पीक विमा तर मिळाला, परंतु आता आम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार का? तर हिंगोली जिल्ह्यातलं पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला सध्या अपडेट नाहीये, परंतु तुमचं यील्ड बेस मध्ये जर अमाऊंट दाखवत असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झाला आहे असं तुम्ही ग्राह्य धरावं, असं तुम्ही समजावं. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एकूण बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो आता हे वाशिम असेल, अमरावती असेल, अहमदनगर असेल, नागपूर असेल किंवा आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातील आठ जिल्हे ज्यामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. पंचवीस टक्के अग्रिमसाठी, पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमसाठी जे काही वैयक्तिक पंचवीस टक्केचा पीक विमा आहे लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना आपण पाहत आहोत. आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिला गेलं तर पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना जी जिल्हाधिकाऱ्यांनी काढली होती ती फेटाळण्यात आली. ती अग्रिमच्या अधिसूचना फेटाळण्यात आल्यामुळे आता शेतकऱ्यांना आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची आशा लागलेली आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा आपण जर पाहिलं तर वैयक्तिक क्लेम होता त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक कापणी अंतर्गत जे काही क्लेम केले होते त्याला आपण पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणतो. तसेच जर तुमचा अमाऊंट जर त्या ठिकाणी यील्ड बेसमध्ये जर दाखवत असेल तर तुमचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे असं यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी समजावं. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकूण सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा सध्या वाटप सुरू आहे. दोनशे पेक्षा जास्त कोटीचा निधी हा पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमसाठी वाटप सुरू झालेला आहे आणि आता शेतकऱ्यांना अपेक्षा आहे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची. आता त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे यील्ड बेसमध्ये अमाऊंट दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाले असं समजावं, परंतु अन्यथा सम, समजू नये. पण आपण जर पाहिलं तर यील्ड बेसचा पीक विमा आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू होण्याची शक्यता आहे, म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक छोटंसं अपडेट जिल्ह्याने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या ईडीबीएस मध्ये अमाऊंट दाखवत असेल तर त्यांचा पीक विमा पंच्याहत्तर टक्के मंजूर आहे असं समजावे. जर दाखवत नसेल तर झिरो दाखवत असेल त्यांना मंजूर नाही असं शेतकऱ्यांनी समजावे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.